शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहे आमच्या गावातील एक प्रगतशील शेतकरी अ, त्यांच्या शेतामध्ये. तर त्यांचा सविस्तर इंटरव्ह्यू आपण परत नंतर मोठा दीर्घ घेऊयात. आपण ह्या रानात यांचं कारण खास आहे की त्यांनी गावामध्ये सर्वप्रथम हा एक प्रयोग सुरू केला आहे, अ, शून्य मशागत तंत्रज्ञान S R T. ह्याच्यामध्ये जो बेड तयार केले असतात आणि त्या बेडवरती एक एकाच बेडवरती सहा ते सात वर्ष लगातार पीक घेतलं जातं. म्हणजे सहा ते सात वर्ष रेत रानाला त्या कोणत्याही प्रकारची मशागत केली जात नाही. आणि त्यातील हे एक नमुना पद्धतीचं पहिलं पीक आपण पाहतो. आणि या इथं तीन एकर अशी मका केलेली आहे. संपूर्ण हे पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे. आणि आता आपण पाहतोय तर त्यांच्या हाईटला मका लागलेली आहे. आणि हे शेत दिसतंय हे संपूर्ण हे हा त्यांचा पहिला प्रयोग आहे. ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर बेडवरती मका लावलेली आहे. दोन मक्यातील अंतर जवळजवळ एक फूट ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि हे पहा, एका बेडवर दोन साईडला मका लावलेली आहे. पर परफेक्ट अंतर प्रत्येक असं म- हाताने टोकून मका केलेला आहे मित्रांनो. आणि मधलील अंतर दोन बेडमध्ये अंतर दोन फूट आणि अं, मक्यातील अंतर एक फूट अशी पद्धतशीर मका लावल्यामुळे मकेचा जो स्टंप आहे म्हणजे की जी जाडी ती मजबूत आलेली आहे. हे पहा, कोणत्याही मके जर आपण पाहिलं तर सेम प्रकारची जाडी आलेली आहे, जेणेकरून काय होईल की मकेला प्रत्येक दोन किंवा तीन कणसं लागतील आणि उत्पन्न जास्तीत जास्त मिळेल. आपण शेतकरी काय करतो की दाट अं, हे पहा मित्रांनो, पानाची साईज बघा. फक्त पंचेचाळीस दिवस, अठरा जूनची लागवड आहे मित्रांनो. माझ्या आणि ह्यांची मकाची एका दिवशी लागवड आहे. माझ्या मक्याचा मी व्हिडिओ टाकला होता. हे फुल अतिशय मोठी साईज आहे बघा मित्रांनो, चार प्लस चार आठ बोटाची साईज जवळजवळ आली आहे मकेला पानाला. आणि प्रत्येक असं नाही की ते कोणतं तरी एक दाखवतात, कोणतं जरी पान घेतलं तर अतिशय मोठं पान दिसते मित्रांनो. हे पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर स्टंप पहा. प्रत्येक कोणत्याही मक्याचा स्टंप पाहिला तर तो स्टंप तुम्हाला हाताच्या अंगठ्याच्या अंगठ्याच्या दुप्पट साईजचा दिसेल. आणि आत्ता फक्त पंचेचाळीस दिवसाची मका आहे. अजून ही मका रानामध्ये नव्वद दिवस राहणार आहे मित्रांनो. तर नव्वद दिवसामध्ये ह्याच्यामध्ये दोन दोन कणसं येऊन अतिशय दर्जेदार आणि चांगलं उत्पन्न मिळणार आहे. तर पुढचा आपण ह्यांचा विस्तृत व्हिडिओ नक्कीच ग्रुपवर व्हिडिओवर चॅनलवर टाकूयात.